येत्या विधानसभा निवडणुकांच्या रूपानं सातव्यांदा विधानसभा निवडणुकीला सामोरं जात आहे. गेल्या सहा निवडणुकांप्रमाणेच या निवडणुकीतही आपल्याला आशीर्वाद द्या, तुमचा भाऊ आणि तुमचा मुलगा समजून ओट्यात घ्या आणि मायेची ऊब द्या, असं भावनिक आवाहन पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी केलं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात ते बोलत होते. कागलच्या शाहू हॉलमध्ये हा मेळावा संपन्न झाला.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कागल, गडहिंग्लज आणि उत्तूर विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांचा मेळावा आज पार पडला. गोकुळ दूध संघाचे संचालक युवराज पाटील प्रमुख उपस्थित होते. या मेळाव्याच्या माध्यमातून पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी विधानसभेचं रणशिंग फुंकलं. गेली चाळीस वर्ष सामाजिक आणि राजकीय जीवनात जनतेनं आपल्याला भरभरून दिलंय. त्यापैकी तुम्ही मला पंचवीस वर्ष आमदारकी दिली. या काळात एकोणीस वर्ष मंत्रिपदी राहिलो. आपला आमदार भेटावा ही सर्वसामान्य जनतेची अपेक्षा असते, त्यामुळे संपर्कात कधीही कमतरता ठेवली नाही. आपण भेटलो नाही किंवा फोन उचलला नाही अशी एकाही माणसानं तक्रार केली तर आपण या निवडणुकीचा अर्जसुद्धा भरणार नाही, असं मंत्री हसन मुश्रीफ यांनी सांगितलं. जनतेनं दिलेल्या संधीचं सोनं करत व्यक्तिगत कामं आणि योजना आपण प्रभावीपणे राबवल्या. संपूर्ण आयुष्य गोरगरीब सर्वसामान्य जनतेसाठी खर्ची घातलंय. येत्या विधानसभेला फक्त शंभर दिवस शिल्लक राहिलेत. या शंभर दिवसात ईर्षेनं पेटून उठा, जनतेच्या घरोघरी पोहोचा, परगावच्या मतदानाची यादी तयार करा. येत्या निवडणुकीत असा दैदिप्यमान विजय मिळवूया की पुढच्या निवडणुकीला उभं राहण्याचं कुणाचं धाडस होणार नाही, असं आवाहन मंत्री मुश्रीफ यांनी केलं. यावेळी प्रताप उर्फ भैया माने, किरण अण्णा कदम, चंद्रकांत पाटील, विजय काळे यांनी मनोगत व्यक्त केली. गोकुळ दूध संघाचे संचालक नवीन मुश्रीफ, तात्यासाहेब पाटील, वसंतराव धुरे, किरण अण्णा कदम, शशिकांत खोत, प्रवीणसिंह भोसले, बाळासाहेब तुरंबे, पैलवान रवींद्र पाटील, ॲडव्होकेट जीवनराव शिंदे, सदाशिव तुकान, प्रकाशराव गाडेकर यांच्यासह प्रमुख कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.